छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. आज आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, ज्यांच्यामुळे आज आपण या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं बसलेलो आहोत, त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचं वैभव म्हणता येईल की ज्यांच्यामुळे आज आपल्या कपड्यावर टीका आहे, जो गंध आहे, ज्या महापुरुषाबद्दल माझ्या छोट्या माणस म्हणजे माझ्या छोट्या व्यक्तिमत्वानं काय बोलावं, परंतु त्यांची प्रेरणा रोमारोमात या ठिकाणी भरलेली असल्यामुळे त्यांच्याबद्दल त्यांचं चरित्र वाचल्यानंतर खरंच आपल्याला मराठी म्हणून या ठिकाणी वावरण्याचा अभिमान वाटतो की माझ्या राजाने या ठिकाणी किती खडतर प्रवास करून या ठिकाणी आपल्याला जे स्वराज्य निर्माण करून दिलं, तर खरंच हे एक स्वराज्य हे साधं सुद्धा नाही आलं. याच्यासाठी फार फार मोठे असे स्वतःचे प्राण निछावर करून त्या ठिकाणी हे स्वराज्य आपल्याला मिळवता आलं. मुघल साम्राज्य या भारत देशावर, या महाराष्ट्रावर अन्याय करत होतं. शेतकऱ्यांवर बळजबरीने शेतसारा वसूल करण्यासाठी त्यांच्यावर इतके जबरदस्त अत्याचार होते की त्यांची स्वतःची जमीन असल्यास सुद्धा कसली जात नव्हती. सगळीकडे महिलांना त्या ठिकाणी जी वागणूक भेटत होती ती वेगळ्या प्रकारची वागणूक. शहाजीराजे भोसले हे मुघल साम्राज्यामध्ये सरसेनापती होते. त्यांना सुद्धा वाटायचं की आपण यांची चाकरी करतोय, परंतु त्या ठिकाणी त्यांचा नाईलाज होता, कारण की मराठ्यांचं अस्तित्व तेव्हा शून्य होतं आणि त्यामुळे त्यांनी ठरवलं की आता स्वराज्य निर्माण करायचं. ह्या जो स्वराज्य जे कोणाच्या डोक्यात आलं असेल तर ते शहाजीराजे यांच्या डोक्यात आलं होतं. आणि जेव्हा ते तिकडे चाकरी करायचे मुघलांकडे आणि संध्याकाळी घरी यायचे, तर त्यांना ते अक्षरशः ओक्साबोक्सी रडायचे की त्या ठिकाणी मी मुजरा करतोय, भगवानच्या मुजरा करतोय. घरी आल्यानंतर स्वतःला चाबकानं फोडून काढायचे शहाजीराजे आणि स्वतःला मृत्यूदंडाची शिक्षा द्यायची. तेव्हा त्या ठिकाणी जिजाबाई या पाल्यागत करू पाल्यासारखं करत नसायचे, कारण की शहाजीराजे सांगायचे की मला याच्यामध्ये पडायचं नाही, मी जे काम करतोय चुकीचं करतोय, परंतु माझा नाईलाज होतोय या ठिकाणी, माझ्याकडून पावलं जात नाहीये की माझ्या मराठ्यांवर जो अत्याचार होतोय, अन्याय होतोय, मी माझ्या डोळ्याने पाहतोय आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. तर त्याच्यामुळे ते स्वतःला चाबकाने फोडून काढायचे. आणि त्या ठिकाणी शहाजीराजे बोलले की या ठिकाणी हे साम्राज्य बदलण्यासाठी एक शेर हा येणार म्हणजे येणार. आणि त्या ठिकाणी 19 फेब्रुवारी 1630 रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. ती सोनेरी पहाट ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं वैभव बदलणारी ठरली. त्या ठिकाणी जे वातावरण पूर्ण महाराष्ट्राचं ते फार वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी सजलं. सगळे लोक आनंदित झाले की या ठिकाणी राजा जन्माला आलाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पूर्ण गावामध्ये, पूर्ण पुणेच्या नगरीमध्ये पूर्ण जल्लोष झाला, पूर्ण महाराष्ट्रात जल्लोष. त्या ठिकाणी महाराज जन्म झाल्यानंतर सनई चौघडे सगळीकडे वाजायला लागले आणि शहाजीराजांनी
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शहाजीराजांनी त्या ठिकाणी पूर्ण प्रजेला बोलावलं, मराठ्यांना बोलावलं, कारण हा जो पुणे भाग होता हा शहाजीराजांकडे होता. तेव्हा सगळ्यांना बोलावलं आणि सगळ्यांना तुम्हाला सोने काय वाटले, सगळ्यांना गोडधोड काय खाऊ घातलं, म्हणजे वेगळ्या प्रकारचा सण साजरा झाला. आणि त्या ठिकाणी जिजाबाईंनी खऱ्या अर्थानं शहाजीराजांना सांगितलं की आता आपल्या बाळाला तुमच्या साथीला मी तयार करणार. मग आईनं लहानपणापासूनच श्रीकृष्णाच्या गोष्टी, रामाच्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांच्यावर संस्कार टाकण्याचं काम हे लहानपणापासून केलं. एखादी व्यक्ती जर घडत असतं ते एकदम मोठे झाल्यावर घडत नाही, त्याला लहानपणापासून ते सिंचन करावं लागतं चांगल्या गोष्टींचं, चांगल्या संस्काराचं, तेव्हा तो चांगला घडत असतो. आणि ते सिंचन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांच्या आईने म्हणजे जिजाबाईंनी त्या ठिकाणी केले. आणि पहिल्या गुरु जर म्हटलं तर म्हणतो आपण की आई असते, तर त्या प्रकारे जिजाबाई ह्या पहिल्या गुरु होत्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, की त्यांनी छत्रपती शहाजीराजे हे 6-6 महिने 8-8 महिने घरी येत नव्हते, यांच्या लढाया वगैरे व्हायचे तेव्हा. परंतु त्या ठिकाणी लहानपणीच त्यांना तलवारी वगैरे तानाजी मालुसरे यांना सोबत घेऊन त्यांनी त्यांना फार मोठं बनवलं आणि सरांनी सांगितलं याच्या पहिलेच की वयाच्या 16 वर्षी किल्ला जिंकणं, वयाच्या 16 वर्षी एवढं मोठं काही वेगळं करणं. आज आपल्या तरुणाला आपण पाहतो की वयाचे 30 वर्ष होतात पण त्याला समाजात वागावं कसं, कोणाशी काय बोलावं हे लवकर कळत नाही. त्या ठिकाणी 16 वर्षामध्ये पूर्ण मराठ्याचं साम्राज्य हे माझं, ही व्याख्या, ही संकल्पना निर्माण होणं म्हणजे फार वेगळा विषय.
शहाजी राजांनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की तुमची राजांची तुम्ही या ठिकाणी त्यांच्यावर संस्कार घाला, मी येतो. छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा कळलं, जे बाहेर गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की बाहेर काय अन्याय चालू आहे. मुघलांचे जे काही सरदार होते ते शेतसारांनी जमा केला तर त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या बहिणीवर अन्याय करत होते, अत्याचार करत होते. या त्यांच्या बघडवणी त्यांनी घरी आले, त्यांनी म्हणलं की हे काय? त्यांनी त्यांच्या वडिलांना सांगितले, तुम्ही चुकीचं करताय, तुम्ही त्यांच्याकडे जाऊ नका, काम करू नका. पण त्यांच्या वडिलांनी सांगितले की आपल्याला या ठिकाणी स्वराज्य जर निर्माण करायचं असेल तर त्यांच्यामध्ये जाऊन त्यांचं काय काय आहे, त्यांचे कोठार कुठे आहे, त्यांना कसं उद्ध्वस्त करायचं हे माझ्याकडे तू सोपव. त्या ठिकाणी शहाजी राजांनी तिकडे ते काम केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये आपल्या लोकांना कसं एकत्र करता येईल त्यासाठी त्यांचा विश्वास संपादन केला. लोक एकदम आपल्यामध्ये येण्यासाठी तयार नव्हते. येसाजी कंक सारखा व्यक्ती त्या ठिकाणी महाराजांना अक्षरशः जर तलवार येत असली तर महाराजांच्या पुढे मरण्यासाठी तयार झाला. असे मराठे त्या ठिकाणी राजांनी निर्माण केले. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही पैसा कमवू शकता, सगळं काही कमवू शकता, पण माणसं कमवणं फार मोठं आहे. आणि ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी काय कमवलं? पहिले माणसं कमवले. मराठा साम्राज्यामध्ये, मराठी साम्राज्यामध्ये निर्माण केलं.
हर हर महादेव! हर हर महादेव!
छत्रपती शिवाजी महाराज बोलायचं म्हणलं कमीच आहे. आता छावा चित्रपट चालू आहे मित्रांनो, एकदा तुम्ही जरूर पहा छावा. छत्रपती संभाजी महाराज शेवटल्या मरणापर्यंत, शेवटल्या क्षणापर्यंत फक्त काय सांगितलं? मी हिंदूच. शेवटल्या मरणापर्यंत अक्षरशः तुकडे तुकडे झाले, परंतु त्यांची मान खाली गेली नाही औरंगजेबासमोर. या ठिकाणी अक्षरशः हे शिवाजी सावंत यांची तुम्ही कथा वाचा, त्यांचा काव्यसंग्रह वाचा.
जय भवानी! जय शिवाजी!
कारण की
जय भवानी! जय शिवाजी!
वाचनाने मन हे प्रबळ बनतं. म्हणून मित्रांनो, तुम्हाला आपला इतिहास फार मोठा आहे. या ठिकाणी आज शिवजयंती असल्यामुळे आज जयंती फार मोठ्या उत्साहात तुम्ही साजरी करा. पण मी एक सांगतो की शिवजयंती खऱ्या अर्थानं पुस्तकं वाचून साजरी होईल. छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेण्याऐवजी डोक्यात घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. आज समाजामध्ये वागताना आपल्या आई बहिणी असतील, समाजातल्या ज्या महिला असतील, त्यांच्याकडे तुम्ही आपल्या बहिणीच्या नजरेने पहा. या अर्थ खऱ्या अर्थानं शिवजयंती होईल. मला असे वाटतंय की रस्त्याने जाताना, कुठे जात असताना महिलांना तुम्ही आपल्या आई म्हणून, आपली बहीण म्हणून तिच्याकडे त्या नजरेनं पहा. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटपर्यंत तेच केलं की ह्या रांझ्या पाटीलला सुद्धा त्यांचे हात कलम केले. का? तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की ज्या माझ्या साम्राज्यामध्ये जो कोणी महिलांवर वाईट नजरेनं पाहेल त्याचा मी काय करेल, कडेलोट करेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी ते केलं. या ठिकाणी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये राहत असताना आपण जर हेच फक्त जर एखादी एकच गोष्ट सांगतो मी, फक्त आपल्या आई बहिणींना, आपल्या गावातील आपल्या जे जे आपल्या दिसतील समोर त्या महिलांना तुम्ही फक्त आपल्या आई बहीण म्हणून त्या ठिकाणी जगण्याचा मान द्या. या खऱ्या अर्थानं ही शिवजयंतीचा आपल्याला खऱ्या अर्थानं ठरेल. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना तरुण जे पाहिजे होते, छत्रपती शिवाजी महाराज.
हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज जे तरुण अपेक्षित होते, जे मावळे अपेक्षित होते, ते मावळ्यां बनण्याचा आपण छोटासा प्रयत्न करूया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.